नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 नुसार 5 मार्च 2025 पासून निपुण महाराष्ट्र अभियानांतर्गत कृती कार्यक्रमाचे प्रभावी अंमलबजावणी केली जात आहे. त्या अनुषंगाने आज आपण इयत्ता तिसरी, विषय गणित, अध्ययन स्तर क्रमांक 2, 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांची मूर्त वस्तूंचा वापर करून बेरीज करता येते या स्तराचा विद्यार्थ्यांकडून जास्तीत जास्त सराव करून कसा घेता यावा आणि विद्यार्थ्यांना प्रत्येक स्तरावर प्रभुत्व मिळवण्यासाठी खास अध्ययन अध्यापनाच्या प्रक्रियांचा वापर कसा करण्यात यावा यावर आपण आज चर्चा करणार आहोत. त्यासाठी विद्यार्थ्यांना प्रथम 0 ते 4 पर्यंत संख्या क्रमाने मोजता येतात की नाही, ओळखता येतात की नाही हे पाहावे लागेल. यासाठी या PPTच्या माध्यमातून आपल्याला जाणून घेता येईल.
हे किती टेडी आहेत? एक, दोन, तीन, चार. हे किती आहेत? एक, दोन, तीन. हे किती आहेत? एक आणि दोन. हा एक टेडी आहे. इथे तर काहीच नाही. काहीच नाही म्हणजे शून्य.
अशा प्रकारे आपल्याला विद्यार्थ्यांची 0 ते 4 पर्यंतच्या संख्यांची उजळणी घेता येईल. तुम्ही यात इतर मूर्त संबोध वापरू शकता. डोळ्यांनी 80% ज्ञान प्राप्त होते या निष्कर्षानुसार 0 ते 4 संख्या क्रमाने लक्षात ठेवण्यासाठी, त्यांचे आकलन होण्यासाठी अशा प्रकारचे व्हिडिओज उपयोगात आणता येतात. त्यानंतर आपण काही दैनंदिन प्रसंगातून, संवादातून वस्तू एकत्र करणे म्हणजेच त्याची बेरीज करणे ही संकल्पना स्पष्ट करू शकतो. चला तर मग पाहूया साक्षी आणि तिची दीदी यामधील संवाद.
हॅलो साक्षी, माझ्याकडे एक चेंडू आहे. तुझ्याकडचा एक चेंडू मला आणखी देशील का?
हो दीदी, माझ्या जवळचा चेंडू मी तुला देते. हा घे माझ्या जवळचा चेंडू.
Thank you. आता माझ्याकडे किती चेंडू झाले?
आता तुझ्याकडे दोन चेंडू झाले.
या व्हिडिओतून 1 आणि 1 एकत्र आले की 2 होतात, म्हणजेच बेरीज ही संकल्पना मुलांना समजायला मदत होते. तसाच आणखीन एक दैनंदिन प्रसंग आपण पाहूया. राजू आणि त्याच्या आईमधील हा संवाद.
राजू, शेजारच्या बाकावर किती माणसं बसलीत रे?
आई, मला तरी एकच माणूस दिसतोय.
अरे ती बघ, आणखीन एक मुलगी आली तिकडे.
हो ग. एक आणि एक दोन. दोन माणसं आहेत तिथे आता.
अशा प्रकारे आपण मूर्त वस्तूंची बेरीज ही क्रिया विविध प्रसंगाद्वारे मुलांना स्पष्ट करू शकतो. आता याच मूर्त वस्तूंची संख्या चिन्हाद्वारे बेरीज कृती दाखवण्यासाठी आपण पुढील PPT पाहूया. त्यात मूर्त वस्तूंची बेरीज ही बेरजेच्या संख्या चिन्हाद्वारे केली आहे. या व्हिडिओमध्ये आपण अनेक प्रकारची उदाहरणे दाखवू शकतो. अमुक मूर्त वस्तूंमध्ये किती मिळवले की उत्तर तीच संख्या येते, कितीमध्ये किती मिळवले की उत्तर येते. बेरजेचा पडताळा पाहण्यासाठी आपण विचार प्रवर्तक प्रश्न वापरू शकतो. उलटसुलट प्रश्न विचारल्यामुळे विद्यार्थी सक्रिय होतो आणि त्या स्तरावर प्रभुत्व मिळवण्यासाठी त्याला खूप मदत होऊ शकते. धन्यवाद.